नमस्कार नमस्कार तुम्हा सर्वांना. The infinity engineering academy हे आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं परत एकदा मी उन्मेष तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आणि आज आपण मी एक दोन दिवसांपूर्वी पहिली आपली क्वेश्चन सिरीज आणलेली आणि त्याला तुम्ही एक चांगला प्रतिसाद दिल्याबद्दल मी तुमच्या सर्वांचा आभार मानतो. सर्वांना तुम्हा सर्वांना पहिलं म्हणजे गुड इव्हिनिंग, कारण बरेच जण आज शनिवार आहे आणि बरेच जण आज झोपले असतील, ठीक आहे, मस्त सुस्तावले असतील. तर लवकर उठा, पटकन लवकर हा सेशन पहिलं तर लाईक करा, ठीक आहे, then then नंतर शेअर करा आणि स्वतः पण बघा, लवकरात लवकर लाईव्ह या, ठीक आहे. येस, करायचा चालू. परत आपण इंजिनिअरिंग ग्राफिक्स जो आपण कंटिन्यू करतो आहे आजसुद्धा इंजिनिअरिंग ग्राफिक्सवर मी परत एक वंडरफुल क्वेश्चनचा एक परत सेकंड सेट घेऊन आलेलो आहे. तो तुम्ही पूर्ण बघितल्यानंतर, हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला नक्की ह्या ज्या क्वेश्चनमधले जे जे आन्सर्स थ्रू आपण त्याचा कन्सेप्ट आणि त्याच्या मागचे एक सराउंडिंग स्टोरी आपण समजायचा प्रयत्न करूया सगळेजण. सो तुम्हा सर्वांचं तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आणि आपण आता सुरुवात करतोय. करू का सुरुवात? येस सर, एक्झामला ज जनरल जनरल किती दिव किती दिवस वेळ असणार आहे? एक्झामला किती दिवस वेळ असणार आहे ह्यापेक्षा आत्ता तर एक्झाम नाही आहे ना, पुढचे आठ दिवसाचं तर तुम्हाला पुढच्या वीकचं तर तुम्हाला माहिती आहे ना प्लॅनिंग, ठीक आहे. एक एक दिवसाचं, एक एक तासाचं, एक एक त्याच्यानंतर दिवसाचं, एक एक आठवड्याचं प्लॅनिंग करा आणि एक एक स्टेप पुढे जात जा, ठीक आहे. ज्या गोष्टी आपल्या हातात नाही आहेत ना, ज्या अनकंट्रोलेबल्स आहेत त्याचा विचार करू नका आणि जे कंट्रोलेबल्स आहेत म्हणजे काय, तुमचं स्टडी प्रिपरेशन, ठीक आहे, तुमचं डेडिकेशन, त्याच्यावर फोकस करा. Okay, good evening sir. Yes, good evening Priyanka. Yes, okay, सुरुवात करूया, ठीक आहे. लवकरात लवकर सेशन आपला शेअर करा, ठीक आहे, आणि तुम्ही स्वतः पण लाईक करा लवकर, ठीक आहे. बघायचा पहिला क्वेश्चन, करायचं सुरुवात. Yes, the first question is here.
ओके, सो पहिला क्वेश्चन काय म्हणतोय आपल्याला? एक मिनिट, मला पेन सिलेक्ट करतो. फर्स्ट क्वेश्चन, फर्स्ट क्वेश्चन वाचा. The areas of the two subsequent sizes, okay, the area of the two subsequent sizes of drawing sheets are in the ratio are in the ratio dash dash as per S P forty six. Okay, हा आपला I S code आहे. सो असा काय आहे की दोन सबसिक्वेंट साईजचा रेशो किती त्यांनी विचारलेला आहे. सो आपण जर केअरफुली बघितलं तर ठीक आहे, तर आपल्या I S कोडमध्ये त्यांनी हे दिलेलं आहे क्लिअर. इथे बघा, डायरेक्ट आपल्याला आन्सर तर तुम्हाला लगेच मिळणार आहे, which is one is to two आहे. बघा, the areas of the two sizes are in the ratio of one is to two, right? फक्त फक्त इथे लक्ष द्या. ही बघा, ही ए not sheet आहे. ओके, ही ए not sheet आहे. ए नॉट शीटमध्ये त्यांनी काय केलं आहे, ए नॉटची सबसिक्वेंट कुठली शीट आहे? ए वन शीट आहे. सो I S code असं म्हणतं, एकतर ए नॉटची लेंथला हाफ करा. Okay okay he L by two, he L by two. Okay, ह्याचा प्रोजेक्शन इथे वर आलेला आहे. ओके, आणि then त्याच्यानंतर विड्थला पण विड्थला पण हाफ केल्यावर ह्याचा प्रोजेक्शन वर आलेला आहे आणि आपल्याला ह्याचे पुढच्या त्याच्या सबसिक्वेंट शीटचे कॉर्डिनेट्स मिळालेले आहेत आणि आपण ए वन शीटवर आलेलो आहोत. सो आपला आन्सर तर वन एस टू टू आहे, पण तुम्हाला हे सांगायचं होतं, त्यांनी हेच सांगितलंय, two two series of successive format sizes are obtained by halving the halving along the length or doubling along the width. तेच तुम्हाला सांगितलेलं आहे, लेंथच्या हाफ करतो आणि विड्थच्या आपण डबल करतो. ही बघा, ओके, इथे विड्थच्या मी हाफ सांगितलं, विड्थच्या हाफ नाही आहे. ओके, ही बघा, ही पूर्ण इथपर्यंत गेलेलं आहे विड्थ, राईट? इथे विड्थ गेलेलं आहे. ही जर बी असेल तर ही टू बी झाली. ओके, he to be झाली. Okay, double the width. Sorry sir, ह्या सब्जेक्टचे नोट्स नाहीत. काय प्रश्न विचारताय की मला माहिती देत आहे? ओके, हे तुम्हाला कळलं. आपला पहिला areas of the two sizes are in the ratio of one is to two. Okay, so आपला आन्सर काय येणार? One is to two. आता इथे बघा, एक असेंडिंग आहे आणि डिसेंडिंग आहे, राईट? डिसेंडिंग म्हणजे आपण वरच्या साईजपासून म्हणजे ए नॉटपासून आपण ए फाय पर्यंत येतो. ओके, आणि असेंडिंग म्हणजे ए फायपासून ए नॉट पर्यंत जातो. सो ते कुठल्या फॉर्मॅटमध्ये विचारतायत, ठीक आहे, त्याचा त्याच्याकडे पण लक्ष द्या. इथे one is to one is to one is to आहे. सो आपलं one is to two direct आपलं आन्सर आहे.
त्याच्यानंतर this symbol indicate dash dash projection. Okay, म्हणजे कुठलं प्रोजेक्शन आहे विचारलंय. मागच्या सेशनमध्ये मला सांगितलेलं सर फर्स्ट अँगल थर्ड अँगलचे प्रॉब्लेम्स घेऊन या. हे बघा मी घेऊन आलेलो आहे. सो पहिलं तर एकदम बेसिक आहे, सिम्बॉल विचारलाय त्यांनी. ओके, कुठला आहे. त्याच्यानंतर and it is widely used in, कुठे होत आहे, कुठे होत आहे use, either India or U S A. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या वेळेला ज्या वेळेला ठीक आहे, हा जो सर्कल असतो हा जो सर्कल असतो तो आपल्या राईटला असतो, राईटला असतो ते फर्स्ट अँगल. ओके, ते आपलं असतं फर्स्ट अँगल. आता इथे केस आहे का तशी? नाही आहे, हे लेफ्टला आहे. ठीक आहे, हे लेफ्टला आहे, त्याच्यामुळे त्याच्यामुळे हा आपला काय होणार, obviously third angle, either A किंवा सी. ओके, फर्स्ट अँगल तर नाही आहे, फर्स्ट अँगल मी म्हटलं हा सर्कल इथे असतो. त्याच्यानंतर आपण फर्स्ट अँगल इंडियामध्ये यूज करतो, ठीक आहे, किंवा युनायटेड नेशन्समध्ये, युनायटेड नेशन्स नाही, युरोपियन नेशन्समध्ये, ठीक आहे, युरोपियन कंट्रीजमध्ये. आणि इंडियामध्ये आपण फर्स्ट अँगल यूज करतो. आणि थर्ड अँगल आपण यू- कुठे यूज करतो? आपण नाही करत, कारण आपण we are not netizens of United State. So ते यू एसवाले लोक, यू एसवाले यूज करतात थर्ड अँगल. ठीक आहे, म्हणजे आपलं राईट आन्सर आहे सी. इथे बघा ऑप्शन होता, इथे तुम्हाला कन्फ्यूज करायला थर्ड अँगल दिला आणि इंडिया दिला, विच हे कधीच होऊ शकत नाही, कारण आपण ऑलरेडी अडॉप्ट केलेला आहे फर्स्ट अँगल. त्याचा सिम्बॉल आहे हा सर्कल तुमच्या उजवीकडे येतो. हे बघा असं बघितलं, हा उजवीकडे येतो. ओके, येस, सी डो डी का महेश पाटील, डी का फर्स्ट अँगल इंडिया. इंडियामध्ये फर्स्ट अँगल यूज होतो, पण सिम्बॉलचं ओरिएंटेशन बघून घ्या तुम्ही. ठीक आहे, त्याच्यानंतर next question, choose the appropriate top view for the given isometric view. बघा आयझोमेट्रिक व्ह्यूवर मला वाटतं आपण पहिला क्वेश्चन बघतोय आणि इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे आयझोमेट्रिक व्ह्यू. हे कम्प्लीट पिक्टोरियल आणि ऑर्थोग्राफिक प्रोजेक्शनचं सगळं इथे आयझोमेट्रिक व्ह्यूमध्ये आपण बघतो. ठीक आहे, कारण आयझोमेट्रिक व्ह्यू आपण थ्री डीने प्रोजेक्ट करतो. ठीक आहे, सो इथे बघा ही आपली एक गिवन फिगर आहे, आयझोमेट्रिक व्ह्यू आहे. ओके, आयझोमेट्रिक व्ह्यू आहे, त्याच्यामध्ये इथे बघा ही पूर्ण प्रॉपर ही थ्री डी फिगर आहे, राईट, ही थ्री डी फिगर आहे. तर त्यांनी काय विचारलेलं आहे, ॲप्रोप्रिएट टॉप व्ह्यू विचारलेला आहे. ओके, टॉप व्ह्यू विचारलं आहे. सो तुम्हाला सांगायचं आहे टॉप व्ह्यू कोणता आहे, ए आहे, बी आहे, ठीक आहे, बी आहे, सी आहे आणि डी ऑप्शन आहे. आता ज्या वेळेला पहिल्यांदाच तुम्ही जेव्हा सगळ्या ऑप्शन्समध्ये बघता, एकतर लक्षात घ्या इथे.
त्याच्यामुळे हा ऑप्शन तर येणार नाही आहे, बरोबर. त्याच्यानंतर त्याच्यानंतर इथे बघा, हे प्रोजेक्शन बघा, हे ह्याचंच प्रोजेक्शन आहे ना, आणि हे काय आहे, हा काय आहे, रेक्टँगल आहे, स्क्वेअर आहे का? नाही आहे, त्याच्यामुळे हा पण ऑप्शन येणार नाही. आता राहिले कुठले, एक हा आणि सी. ओके, आता तुम्हीच मला सांगा, तुम्हीच मला सांगा, ह्याचं हा जो रेक्टँगल तुम्हाला इथे दिसतोय का? इथे नाही, मागे आहे ना, तो मागे आहे ना. म्हणजे हा जर समजा हा ए पॉइंट आहे तर हा ए पॉइंट इथे कुठे असणार, इथे असणार ना, इथे असणार. सो त्याच्यामुळे ऑब्व्हियसली आपलं आन्सर आहे ए. हे कम्प्लीट व्हिज्युअलायझेशन आहे हा प्रश्न, आणि असेच प्रश्न तुम्हाला येऊ शकतात, एक्सपेक्टेड आहे. ठीक आहे, टी सी एस अनप्रेडिक्टेड असले तरी पण मी घेऊन येतो ते क्वेश्चन, त्या बाबतीत मी सर्टन असतो. सो आपण नेक्स्ट बघूया. हम्म, बरोबर, ए ए ए, येस, आकाश, वृषाली, मनाली, कोमल, शुभांगी, येस, तुम्हाला असं कळतोय बरोबर. पोल ठेवा सर, नक्कीच ठेवूया आपण. पहिलं पोलपेक्षा तुम्ही पहिले क्वे-, प्रश्नांकडे लक्ष द्या. ठीक आहे. सो फोर्थ वन, आपण चौथ्या क्वेश्चनकडे आलेलो आहोत. इन ऑर्थोग्राफिक प्रोजेक्शन, ओके, त्यांनी सरळ दिलेलं आहे ray of light should be parallel. Then options तुम्ही वाचा, मला तुम्हाला सम-, समजवायचं नेक्स्ट स्लाइडवर आहे. इथे बघा, हे ऑर्थोग्राफिक प्रोजेक्शन आहे, ऑर्थोग्राफिक प्रोजेक्शन आहे. इथे बघा, हा ऑब्जेक्ट आहे. एक काही क्वेश्चन असा पण येतो, इथे व्ह्युअर आहे, हे काय आहे आपलं, हे काय आहे आपलं सेक्शन ऑफ प्लेन आहे, सेक्शन ऑफ प्लेन आहे. ठीक आहे. सो व्ह्युअर ऑब्जेक्ट कुठे आहे, सेक्शन ऑफ प्लेन आणि व्ह्युअरच्या मध्ये आहे, मागे आहे, पुढे आहे. सो हे पण तुम्हाला हे माहिती पाहिजे. इथे इथून आपण बघतोय हा ऑब्जेक्ट आहे, then आपला हा सेक्शन ऑफ प्लेन आहे, right, section of plane. So इथे बघा, हे तर तुम्हाला इथेच कळतंय, हे तर क्लिअर होत आहे, बरोबर, हे पॅरलल आहेत. आणि हे सेक्शन ऑफ प्लेनला, जर हा सेक्शन ऑफ प्लेन आहे, हे रे ऑफ लाईट जे येत आहेत ते ऑर्थोगोनली कट करतायत, ऑर्थोगोनली म्हणजेच आता आपण क्वेश्चनकडे येऊया. ह्या दोन त्याच्या बाय the way properties आहेत इम्पॉर्टंट ऑर्थोग्राफिक प्रोजेक्शनच्या. त्यांनी काय विचारलं आहे, ray of light should be parallel, yes बरोबर आहे. Ray of light perpendicular to the plane of projection, yes perpendicular पण असतं आणि पॅरलल पण असतं, राईट. सो आपण ऑप्शन आपला बरोबर आहे. सी त्यांनी दिलेला आहे both A and B, both A and B are correct, A and B and correct. म्हणजे आपला ॲक्च्युअल, आपला ट्रू सेन्समध्ये आपला ॲक्च्युअल आन्सर आपण काय सिलेक्ट केलं पाहिजे एक्झाममध्ये, which is C, which is C. B B B काय बी, मी सांगितल्यावर, मी सांगेपर्यंत आधी सगळे बी बी म्हणताय. अहो हे पण ए पण बरोबरच आहे ना. बघा ना, ह्या साईडमध्ये जे रे ऑफ लाईट्स आहेत किंवा प्रोजेक्टर्स आहेत ते तर एकमेकांना पॅरललच आहेत ना. मग इथे काय वेगळं त्यांनी स्टेट केलंय? Ray of light should be parallel. Parallel काय इथे पुढे येईल? विथ इच अदर येईल, बरोबर. सो हे कळलं, ए आणि बी दोन्ही करेक्ट आहेत, तो सी ऑप्शन तोच आहे. नेक्स्ट घेऊया. येस, हां, आता आता तुम्ही बरोबर करेक्ट सगळे आन्सर देणारच आहात चॅट बॉक्समध्ये. ठीक आहे. So next fifth question, S P forty six recommends the border for A zero A one. Okay, A zero A one and and हा एक ग्रुप आहे, अँड ऑल अदर. ऑल अदरमध्ये काय येतं? A two, A three, A four, A five, rest are dash dash and dash dash respectively. त्यांनी काय विचारलेलं आहे? बॉर्डरची थिकनेस विचारलेली आहे, थिकनेस विचारली आहे, बॉर्डरची थिकनेस विचारलेली आहे. ओके, सो इथे पंधराचा काही संबंधच नाही आहे, त्याच्यामुळे हे डायरेक्टच एलिमिनेट करा. कसे एलिमिनेट करायचे हे पण तुम्ही बघून घ्या विदिन गिवन आपल्याला जे ऑप्शन्स दिलेले असतात त्यामधून. सो आता राहिलं दहा आणि वीस, दहा आणि वीस. ठीक आहे, आता एक कॉमन सेन्स आहे, ए झिरो आणि ए वन या विदिन सगळ्या आपल्याला अवेलेबल असलेल्या सायझेसमध्ये मोठ्या सायझेस आहेत. सो ऑब्व्हियसली त्यांची बॉर्डर पण, त्यांची बॉर्डरची थिकनेससुद्धा जास्तच असली पाहिजे. दहा आणि वीसपेक्षा काय व्हॅल्यू जास्त आहे, कोणती व्हॅल्यू जास्त आहे? वीस आहे. सो ठीक आहे, सो ह्याची वीस आहे आणि then rest आहे त्याची दहा आहे. हा सिक्वेन्स बघा, हा सिक्वेन्स कुठे मॅच होतोय आपला? बीमध्ये मॅच होतोय. येस, हा बीमध्ये मॅच होतोय. नंतर एम सी क्यू घ्या. मग आता काय घ्यायचं हे नंतर घेऊ, तर आता काय घेऊ? ठीक आहे, हेच इकडे दिलेलं आहे. हा स्नॅपशॉट आहे आपल्या I S कोडमधला, त्यांनी बघा इथे दिलेला आहे twenty M M for A zero and A one आणि दहा M M for A two, A three and A four. Okay, सहावं, compute the length of scale. Okay, हा प्रॉब्लेम आहे. ओके, आणि एक तर तुम्ही टी पी एची तयारी करताय, सगळे ह्या भ्रमात राहू नका की T P A town planning assistant subjects आपल्याला इझी विचारले, थेरॉटिकल विचारलेत म्हणजेच आपल्याला ते क्वेश्चन्स पण थेरॉटिकलच देतील, असं होणार नाही आहे. मला तर असं वाटतंय दोन हजार तेवीसपेक्षा दोन हजार चोवीसमध्ये एखाद दुसरा प्रत्येक सेक्शनला क्वेश्चन प्रत्येक सेशनमध्ये जास्तच विचारतील. ठीक आहे, सो आपण ह्याच्यावर पण बघूया कसे क्वेश्चन्स येऊ शकतात. त्यामध्ये हा एक टाईप आहे, हा स्केल आहे बाय the way.
हा स्केलवर क्वेश्चन आलेला आहे. ओके, न्यूमरिकल आहे. Compute the length of scale. Okay, पूर्ण नंतर वाचायचं. पहिलं काय विचारलंय? Compute the length of scale. Okay, length of scale. ह्याचा फॉर्म्युला काय असतो माहिती आहे? ह्याचा formula R F into maximum length. मी इथे लिहितो. Okay, R F representative fraction into maximum length. Okay, आपल्याला मॅक्झिमम लेंथ बघा पुढे. Scale of one foot equal to one point five inch in drawing to read feets and inches and along enough to measure up to measure up to four feets. म्हणजे आपल्याला अशी स्केल काढायची आहे जी चार फूटपर्यंत मेजर करू शकेल. ओके, सो मॅक्झिमम लेंथ आपली चार फूट आहे, बरोबर. इथे रिप्रेझेंटेटिव्ह फ्रॅक्शन तुम्हाला मी मागच्या सेशनमध्ये आपला हा फॉर्म्युला झालेला आहे. काय आहे? Drawing length divided by original length. आता बघा ड्रॉइंग लेंथ किती आहे? Equal one point five inch in drawing. Okay, one point five inch in drawing. So one point five न्यूमरेटरला, okay, which is inch, आणि ओरिजिनल लेंथ किती आहे? One foot, one foot. So one foot डिनॉमिनेटरमध्ये. आता one point five by one by one foot. आता फूटचा आपण इंचमध्येच कन्वर्ट करूया, ठीक आहे. म्हणजेच one point five inch divided by एक फूट म्हणजे किती इंच? किती इंच सांगा, कमेंट करा. बारा इंच, ठीक आहे. So one point five by twelve. Okay, हे जेव्हा तुम्ही सॉल्व कराल त्यावेळेला one by eight, one by eight हे आन्सर येईल. आपण इंच इंच कॉमन ठेवलेलं आहे. आता बघा, आता बघा वन बाय एट, ओके, आपला रिप्रेझेंटेटिव्ह फ्रॅक्शन. ओके, त्याच्यानंतर फोर फीट आपली काय आहे? Maximum length. Okay, ही किती आलेली आहे? चार फीट आलेली आहे. पण आता लक्ष द्या, आपल्याला आन्सर्स त्यांनी सेंटीमीटरमध्ये विचारलेत. सो इथे तुम्हाला कन्व्हर्जन सगळे माहिती पाहिजेत, जे बेसिक जास्त नाही आहेत, पाच ते सहाच आहेत, ते माहिती करून घ्या. So one by eight right into four, इथपर्यंत झालं आपलं फीट. त्याच्यानंतर आपण इंचमध्ये येऊया. आताच आपण केलं. ओके, एक फूट म्हणजे बारा इंच. आता मी इंचमध्ये आलो आहे, इंचमधून आता मी सेंटीमीटरमध्ये जातोय. So one by eight into four into बारा इंच इंटू इंचमधून सेंटीमीटरमध्ये जाताना टू पॉईंट फाय फोर हा फॅक्टर आहे.
ओके, हे जेव्हा तुम्ही सॉल्व कराल, बघा चार एके चार, चार दुने आठ. ओके, हे दोन, हे इथे हे कट झाले, हे सहा आले. ओके, म्हणजेच six into two point five four. Answer बघा, आन्सर सांगा मला किती येते. Six into two point five four. Yes Akash, बारा बारा बारा, काय बारा? आन्सर सांगा. येस बी, येस पंधरा पॉईंट चोवीस सेंटीमीटर, बरोबर. सहा इंटू दोन बारा झाले, बारा आणि हे पॉईंट पाच म्हणजे ब- सहाचे अर्धे तीन, बारा प्लस तीन पंधरा, म्हणजे पंधरा नियर बाय. येस, पंधरा पॉईंट चोवीस. येस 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 ओम, प्रियंका, बरोबर. सो हे कळलं, काही नाही आहे, एकदम इझी आहे. तुम्हाला फक्त लक्षात काय ठेवायचं आहे, length of scale is equal to representative fraction into maximum length. Bus. Representative फ्रॅक्शनचा असाही फॉर्म्युला तुम्हाला माहिती असलाच पाहिजे, त्याच्यामध्ये काही नाही आहे. तुम्हाला डायरेक्ट दिलेली सुद्धा असेल, ही जी वन बाय एटची व्हॅल्यू आहे ती काही केसमध्ये दिलेली पण असेल, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर हे कन्व्हर्जन फक्त लक्षात ठेवा, ते आपल्या क्लासमध्ये मी प्रॉपर वेमध्ये कन्व्हर्जन्स सगळे शिकवलेले आहेतच, तिथे तुम्ही ते जॉईन करू शकता त्या बॅचेस. ओके, सातवा क्वेश्चन, मॅच the following आहे, जोड्या जुळवा, सगळ्यांचा फेवरेट असेल आपल्या. आलो आपण पुढच्या क्वेश्चनवर. सो कर्व्स आणि इसेंट्रिसिटी, ठीक आहे. सगळ्यात पहिलं सर्कलची काय आहे, झिरो आहे. ओके, सर्कलची झिरो. त्याच्यानंतर काय येतो, ellipse less than one, parabola, parabola किती एक, hyperbola greater than one, rectangular hyperbola under root two. झालं, झाला क्वेश्चन डन अँड डस्टेड. आता काय मॅच करा आणि बघा काय आन्सर, तुम्हीच सांगा मला, लवकर सांगा. आणि बघा काय आहे, पहिलं पॅराबोला, पॅराबोला वन येणार म्हणजे B, rectangular hyperbola under root two आहे, अंडर रूट टू म्हणजेच one point four one four. Okay, so C. त्यानंतर ellipse less than one A, आणि हायपरबोला ग्रेटर दॅन वन म्हणजे E, B C A E, B C A E, C, yes C, बरोबर. ह्याच्यामध्ये काहीच नव्हतं. नेक्स्ट क्वेश्चन येऊया. If alpha is considered to be an angle between section of plane, okay, and base of a cone, cone आहे, ओके, एक काम करूया आपण, ड्रॉ करूया.
ओके, ड्रॉ केलेला आहे. आता बघूया काय म्हणतायत. Alpha is considered to be an angle between section of plane, okay, section of plane and base of cone is comes out to be zero. Okay okay zero आहे म्हणजे हा बघा, हा माझा काय आहे, कटिंग प्लेन आहे किंवा सेक्शन प्लेन आहे. ओके, हा कटिंग प्लेन आहे किंवा सेक्शन प्लेन आहे. ह्याच्यामधला अँगल, ह्याच्यामधला अँगल आणि काय आहे, base of cone. Okay, base of a cone, हा आपला बेस आहे. ओके, हा काय आपला बेस आहे कोनचा. सो ह्यांचा अँगल झिरो कधी येईल, जेव्हा दोन एकमेकांना पॅरलल असतील. बरोबर आहे, बरोबर आहे. इथेच तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळालेलं आहे. तुम्ही सांगा येस सर्कल, येस कोण म्हणताय, विजया, परफेक्ट परफेक्ट. आता हात जर काहीतरी टिल्टेड असतंय, जर कटिंग प्लेन टिल्टेड असते, ओके टिल्टेड असते, तर इथे फॉर्म झाला असता एलिप्स आणि इथे काहीतरी हा अल्फा इथे, हा बघा इथे हा प्रेझेंट झाला असता. ओके, त्यानंतर त्यांनी काय दिलेलं आहे आपल्याला वाचायचं आहे तर वाचूया. In same time section of plane makes an angle with the vertical axis in an orthogonal manner. म्हणजे या व्हर्टिकल ॲक्सिस सोबत सुद्धा सेक्शन ऑफ प्लेन काय करतोय, राईट अँगल क्रिएट करतोय. सो आपलं डायरेक्ट ऑप्शन आहे ऑप्शन सी. बघा तुम्हाला जर कन्सेप्ट क्लिअर असतील, कन्सेप्ट क्लिअर असतील तर किती पण मोठे स्टेटमेंट्स असू देत, फरक नाही पडत. नाईन्थवर आलेलो आहोत आपण. येस, नाईन्थवर. In a point projection, okay, point projection आहे, पॉइंट आहे. If given point has forty M M above H P, H P म्हणजे horizontal plane, okay, Hindustan Petroleum नाही, अँड वीस M M in front of V P, V P vertical plane, then then given point lies in. म्हणजेच त्यांनी बघा हे काय आपलं व्हर्टिकल प्लेन आहे, हे काय आपलं हॉरिझॉन्टल प्लेन आहे. ते काय म्हणतायत, forty M M above H P, H P पासून forty M M, okay forty M M आणि twenty M M in front of V P, in front आहे, ओके, इन बॅक असतं. त्यांनी क्वाड्रंट विचारलेत बाय the way, okay, त्यांनी क्वाड्रंट विचारलेत. आता हे फ्रंट आहे, अबाव, अबाव आणि फ्रंट म्हणजे हा आपला झाला फर्स्ट क्वाड्रंट. बघा अबाव असतं, अबाव असतं पण काय असतं, बिहाइंड असतं, तर आपला हा सेकंड क्वाड्रंट असतं. ओके, त्याच्यानंतर अबाव नाही, बिलो असतं, बिलो असतं आणि बिहाइंड असतं, तर थर्ड क्वाड्रंट, आणि बिलो असतं आणि बिलो असतं आणि तो आपला झाला फोर्थ क्वाड्रंट. ओके, ह्या केसमध्ये आपला आन्सरच असणार आहे ए. येस, ए फर्स्ट क्वाड्रंटमध्ये देणार. सार्थक काय रे, इथे इथे तुम्हाला तुमचा चॅटबॉक्स कट्टा आहे का इथे? Horizontal plane, okay, H P rotates, H P rotates काय त्यांनी विचारलंय? क्लॉकवाईज किंवा क्लॉकवाईज किंवा अँटी क्लॉकवाईज विचारलेलं आहे. ठीक आहे, त्यासाठी इथे बघा, हे आपले नॉर्मल रूल्स असतात. आपला व्हर्टिकल प्लेन असतो. जेव्हा आपण पिक्टोरियल प्रेझेंटेशनमधून आपण जेव्हा ऑर्थोग्राफिक प्रेझेंटेशनमध्ये आपण जेव्हा कन्वर्ट करतो, म्हणजे ॲक्च्युअल आपल्याला शीटवर ड्रॉ करायचं असतं, तेव्हा बघा हा व्हर्टिकल प्लेन आपण फर्स्ट ड्रॉ करतो शीटवर. ओके, त्याच्यानंतर काय करतो, हॉरिझॉन्टल प्लेन आपण क्लॉकवाईज क्लॉकवाईज रोटेट करतो. बघा क्लॉकवाईज किती, नाईन्टी डिग्री रोटेट केलं म्हणजे हा ह्याच्या खाली जाईल, म्हणजे हा असा खाली जाईल ह्याच्या. ओके, हा इथेच होईल, त्याच्यामुळे आपण हॉरिझॉन्टल प्लेन स्ट्रेट ड्रॉ करतो. ओके, आणि जे प्रोफाईल प्लेन आहे जे आपण साईड व्ह्यूजसाठी आपण यूज करतो ते आपण काय करतो, ते आपण अँटी क्लॉकवाईज रोटेट करतो. ओके, अँटी क्लॉकवाईज रोटेट करतो. सो ते काय होतं, ते काय होतं, हे असं असतं ते असं जातं. ओके, हे आपलं व्हर्टिकल प्लेन आहे तर हे असं असतं ते असं जातं. ओके, सो त्याच्यामुळे हे येतं इथे. त्यांनी काय विचारले, काय ना त्यांनी horizontal plane clockwise C C. अशा प्रकारे आपले क्वेश्चन्स आपले या सेटचे, या सेशनचे आपले झालेले आहेत. ओके, सो बघू शकता तुम्ही की ह्या वेळेमध्ये आपण किती आपण चांगल्या प्रकारे मी तुम्हाला डिलिव्हर करू शकतोय आणि तुम्हाला समजू शकतोय. येस, सो ही आपली टी पी एची आपली बॅच आहे. ओके, जी तेवीस ऑगस्टपासून ऑलरेडी चालू झालेली आहे. ज्यांनी एनरोल नाही केलं आहे ते ऑलरेडी लेट आहेत. ओके, आणि ह्या वेळेला टी पी एसाठी लेट राहू नका. जर लेट नाही राहिलात तर नक्कीच टी पी ए तुमच्याकडून क्रॅक होईल. ही आपली स्पेशल बॅच आहे, स्पेशल बॅच आहे. बघा, श्याम सरांच्या अंडर आपण हे सगळे सब्जेक्ट्स जे एक्सक्लुझिव्ह सब्जेक्ट्स आहेत टी पी एचे ते आपण ह्याच्यामध्ये कव्हर करतोय. सो ह्या batch related T P A जे एक्झामवर जे फोकस करतायत त्यांनी आपल्या eight six eight six three four nine four nine four ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि अजून डिटेल्स तुम्ही माहिती करून घेऊ शकता. ठीक आहे. सो आपली पुणे, नाशिक आणि नागपूर इथे आपली ऑफलाईन पण बॅच चालते. अदरवाईज तुम्ही महाराष्ट्रामध्ये कुठेही असलात तरी आपल्याकडे ऑनलाईनचा आपला बेस्ट आपल्याकडे ऑप्शन अवेलेबल आहे. ओके, सगळ्यांकडे खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपली फॉर्म दिलेला आहे, तो तुम्ही भरू शकता. येस, हे आपलं इंस्टाग्राम हँडल आहे.
आपला ॲड्रेस नोट करून ठेवून द्या आपल्या the Infinity Engineering Academy, right? The the Infinity Academy, Kshirda Complex, Shastri Road, next to Axis Bank, Pune. इथे तुम्ही ब्रँचला व्हिजिट करून पण आपल्या प्रत्येक ब्रा बॅचेसबद्दल माहिती करून घेऊ शकता आणि आपण फर्दर वेमध्ये, बेटर वेमध्ये आपण कनेक्ट होऊन तुमचे चांगले कन्सेप्ट मी डिलिव्हर करू शकतो. Okay, so yes, thank you. Yes yes it's most welcome, most welcome. Yes, okay, आजचं करायचं ओव्हर सेशन, परत भेटूया आपण. Thank you very much to all आणि जास्तीत जास्त शेअर करा. येस, जय हिंद.